शकुनी, माझ्या मृत्यूनंतर माझ्या हाडांपासून फासे बनव. ते तुला कधीही हरू देणार नाही. मी तुमची आज्ञा पाळेन. बाबा, तुमचे शब्द मी कधी विसरणार नाही. हे फासे किती पवित्र वाटत आहेत, जणू तुमचा आशीर्वाद त्यात आहे. चला पाहूया, मला सहा हवा आहे. अरे वा, सहा चाला. बाबा, तुमचे शब्द खरे ठरले.
मामा, तुम्ही आलात.
हो रे दुर्योधन, तुझ्यासाठी मोठा डाव घेऊन आलो आहे. पांडवांचा नाश आता निश्चित आहे. मामा, तुम्ही नेहमी हे फासे का बाळगता? कारण हे साधे फासे नाहीत, यांच्यात अपार शक्ती आहे. हे फासे माझ्या इच्छेनुसार पडतात. खरंच? हो. यांच्या मदतीने मी तुला संपूर्ण जगाचा स्वामी बनवू शकतो.
अखेर तो दिवस उजाडला जेव्हा द्यूत सभेचे आयोजन करण्यात आले. समोर युधिष्ठिर बसला होता. शकुनीने शांतपणे फासे हातात घेतले आणि खेळाला सुरुवात झाली.
मी तयार आहे, खेळ सुरू करा. ठीक आहे, मला अकरा हवेत. अरे, अकराच आले. अजून एक डाव. मी हरत चाललो आहे.
एकामागून एक डाव शकुनी जिंकत गेला आणि युधिष्ठिर आपले सर्वस्व हरत गेला. शकुनीने क्रूरपणे हसून ते फासे आपल्या झोळीत परत ठेवले.